श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात रुग्णसेवेकडे होणाऱ्या दुर्लक्षाला आता मुभा नाही. रुग्णांच्या सेवेत हलगर्जीपणा करणाऱ्या एकवीस कर्मचाऱ्यांवर अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी कडक आर्थिक कारवाई करत एक दिवसाच्या वेतन कपातीचे आदेश दिले आहेत. सोमवारी सुट्टीच्या दिवशी अचानक रुग्णालयात भेट दिल्यावर अकरा डॉक्टर, नऊ परिचारिका आणि तीन इतर कर्मचारी कामावर अनुपस्थित आढळले. यासोबतच रुग्णालयातील विविध विभागांत अनेक गंभीर त्रुटी उघड झाल्या. महिला वॉर्डात बंद पंखे, ड्रेसचा अभाव, स्वच्छतेचा अभाव आणि वरिष्ठ डॉक्टरांचा गैरहजरपणा. अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले, सततच्या सूचना असूनही कामचुकारपणा सुरूच आहे. त्यामुळे आता थेट आर्थिक दंडासारख्या कडक उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. आता मंगळवारपासून विभाग प्रमुखांसह नियमित राऊंड घेण्याची तयारी सुरू असून कामचुकार कर्मचाऱ्यांना जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी अजून कठोर पावले उचलली जाणार आहेत. या कारवाईमुळे रुग्णालय प्रशासनात खळबळ उडाली आहे.
मी doctor Sanjeev Thakur, laparoscopy and bariatric surgeon आहे. अधिष्ठाता म्हणून सोलापूर येथे कार्यरत आहे. बऱ्याच माझ्याकडे तक्रारी बऱ्याच दिवसापासून येत होत्या की सर्वप्रथम म्हणजे लोकांना प्रिस्क्रिप्शन बाहेर देतात ते पूर्णतः थांबवलेले. आम्हाला शासनाने जेवढे निधी मंजूर केला आहे आणि डी पी टीसून त्यामुळे सगळी औषधी खरेदी नियमाने झालेली आहे आणि रुग्णांना मोफत औषधं मिळत आहेत. दुसरं, सिनियर डॉक्टर बघत नाहीत, त्यामुळे मी बरेचसे केस पेपर चेक केले. ज्या ठिकाणी त्यांच्या नोट्स त्यांनी बघितले नव्हतं त्यांना कंपल्सरी केलं, त्यांना आज विनावेतन केलेलं आहे. नर्सेस लोकांनी नर्सिंग केअर चांगली केली नव्हती, त्या फार ॲरोगंट वागतात, त्यांना समज दिलेली आहे, बेडशीट बदलायला लावलेलं आहे. नंतर रुग्णांना हॉस्पिटलचे कपडे द्यायला लावलेले आहे. त्यामुळे ते आणि ते माझ्यासमोर करतात, that is all recorded, आणि त्यांना पण विनावेतन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅज्युअलिटीमध्ये जे ज्युनियर रेसिडेंटवर ताण यायचा, प्रत्येक ठिकाणी जे आर वन जायचा, कॅज्युअलिटी जे आर वन जाईल, ट्रॉमामध्ये आहे जे आर वन जाईल, I C U J R one जाईल, सगळं जे आर वन करेल. तर मी जे आर लोकांना कॅज्युअलिटी ड्युटीमध्ये ऑफ केलेले, तिथे फक्त सिनियर डॉक्टर राहतील, म्हणजे M D M S qualified आहे. म्हणजे रुग्णांना गोल्डन पिरियडमध्ये वेळेवर क्वालिफाईड चांगल्या लोकांना, तज्ज्ञ लोकांना ट्रीटमेंट मिळेल, म्हणजे नक्कीच तो जीव वाचेल. कारण पहिल्या दोन तासामध्ये ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि त्याला क्वालिफाईड लोकं म्हणजे सर्जरी, मेडिसिन, ऑर्थो आणि ॲनेस्थेटिस्ट, पोस्ट एम डी लोकं तिथे काम करतील. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ॲम्ब्युलन्स दहा वेळा सांगून आज मी तीन डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे. त्यांना सांगितलं की तुमचं काम आहे की कॅज्युअलिटीमधून वॉर्डात जायला तो ॲम्ब्युलन्समध्येच जाईल, त्याला बाय रोड शिफ्ट करणार नाही, आणि नाही तर या सगळ्यांवर कार्य आज मी साधारणतः एक एकवीस लोकांवर कारवाई केलेली आहे, सहा एकवीस लोकांना विनावेतन केलेलं आहे. असं जर मला वारंवार, आणि रोज मी नऊला राहून घेतो, रोज सकाळी नऊला राहून घेतो, सात दिवस साप्ताहिक प्रोग्राम केला आहे की सात दिवसात बहु किती इम्प्रूव्ह होते. जर जे शासकीय कर्मचारी ऑन ड्युटी काम करणार नाहीत, जी रुग्णसेवा ज्याच्याने कोलमडेल, रुग्ण दगावू शकतो अशा लोकांवर तातडीने कारवाई केली जाईल.
या कर्मचाऱ्यांपैकी किती डॉक्टर्स याच्यामध्ये आहेत?
साधारणतः अकरा ते बारा डॉक्टर्स आहेत, सात ते आठ नर्सेस आहे आणि तीन वर्ग चार कर्मचारी आहेत.